जर तुम्ही भगवान विष्णूचे कट्टर समर्थक आहात तर जा, प्रार्थना करा आणि भगवान विष्णूला स्वतःहूनच त्यांची तुटलेली मूर्ती दुरुस्त करायला सांगा, असं चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांनी एका याचिकेवरती सुनावणी करताना म्हटलं आहे. हे BR Gavai यांचं प्रकरण नक्की काय आहे, यासोबतच ही जात जात या दोघा जातींमधली भांडणं कसं आपल्या देशाला उद्ध्वस्त करू शकते, ज्या प्रकारे 1947 मध्ये पाकिस्तानने आपल्या भारत मातेचे दोन तुकडे केले, तसं या जाती जातीच्या वादामुळे येणाऱ्या काही काळामध्ये, वर्षांमध्ये उरलेल्या भारत मातेचं कसे तुकडे होऊ शकतात, ही जात जातीमधील भांडणं कसे या देशाच्या एकतेला उद्ध्वस्त करू शकतात, कसं हा देश तुटू शकतो, यावर आपण थोडक्यात या येणाऱ्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, राम राम, जय भीम तुम्हा सर्वांना. मी तुमचा मित्र PRATIK Waghmare. पहिल्यांदा जर मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर व्हिडिओच्या खाली जे सफेद कलरचं सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. मित्रांनो, BR गवईंचं प्रकरण तुम्हाला सांगतो. काल राकेश दलाल या व्यक्तीने सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये एक याचिका दाखल केली होती. याचिकेवरचा विषय असा होता की मध्य प्रदेशच्या खजुराहोमध्ये जे जवेरी नावाचं गाव आहे, जे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये सुद्धा येतं, या ठिकाणी एक भगवान विष्णूचं एक 10व्या शतकातील एक भव्य मंदिर आहे, भव्य मूर्ती आहे. त्या मूर्तीचं शिर तुटलं आहे. ॲक्च्युली जेव्हा त्या बिंडोक चुत्या मुघलांनी देशावरती आक्रमण केलं होतं तेव्हा त्या मूर्तीची शिर तोडलं होतं आणि तेव्हापासूनच ती मूर्ती तशीच त्या मंदिरामध्ये आहे. तरी सुद्धा जगातील हजारो करोडो पर्यटक त्या ठिकाणी भेट देतात. पण राकेश दलाल यांची मागणी अशी होती की सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने या प्रकरणामध्ये दखल घ्यावी, त्या मूर्तीचं दुरुस्ती करण्याचे आदेश द्यावे, यासोबतच ती मूर्ती रिपेअर करावी, त्या मंदिराची रिपेअरिंग करावी, जेणेकरून त्या मंदिरामध्ये एक हिंदूंची जी आस्था आहे ती अजून पुन्हा जागी होऊ शकते. पण यावरती BR Gavai जे सध्या चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे की युनेस्कोच्या यादीमध्ये असणारी स्थळं आणि ते स्थळं जेव्हा ASIच्या अधिकारामध्ये आहेत, अशा स्थळांवरती बदल करण्याचे आदेश सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाच्या मर्यादेमध्ये येत नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला त्या मूर्तीचं दुरुस्तीकरण करायचं असेल, त्याचं पुनर्निर्माण करायचं असेल तर तुम्हाला सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाकडे नाही तर तुम्हाला ASI कडे मागणी करावी लागेल. ASI तुमच्या मागणीवरती निर्णय घेईल आणि त्याच्यानुसार त्या मंदिराचे, त्या मूर्तीचे पुनर्निर्माण केले जाईल. त्यासोबतच BR Gavai म्हटले की जर तुम्ही खरंच कट्टर भगवान विष्णूचे समर्थक आहात तर जा, मनापासून प्रार्थना करा आणि भगवान विष्णूलाच स्वतःची मूर्ती दुरुस्त करू द्या, असं त्यांनी त्यांच्या एका कमेंटमध्ये म्हटलं आहे. आणि तेव्हापासूनच या देशामध्ये Buddhist versus Hindu, Hindu versus Buddhist, SC versus Maratha, Maratha versus SC असा वाद निर्माण झाला आहे. आणि हा वाद बघून मला प्रश्न पडला की मूर्तीचं दुरुस्तीकरण करण्यापेक्षा या देशामध्ये महत्त्वाचं काहीच नाहीये का? आपण म्हणतो की आपला भारत देश आता चौथ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आहे, पण जशी आपली अर्थव्यवस्था वाढली तसं या देशातील लोकांचं राहणीमान सुधारलं का, वाढलं का? जे जे लोक ज्यांना एक एक टाइमचं जेवायला भेटायचं त्यांना आता 2-3 टाइमचं जेवायला भेटतंय का? याचं उत्तर आहे नाही. कारण अजून सुद्धा तुम्ही गावागावामध्ये फिराल तर गावामध्ये लाईट नाहीये, रस्ते नाहीयेत, संडास नाहीये, टॉयलेट नाहीये, मुलं शाळेत शिकायला जात नाहीयेत. अजून सुद्धा आपले लोकांची केस कोर्टामध्ये 5-5, 10-10, 15-15 वर्ष पेंडिंग आहेत. अजून सुद्धा गरीब गरीबच होत चाललाय, श्रीमंत श्रीमंतच राहत चाललाय. अजून सुद्धा या 2025 मध्ये Maharashtra मध्ये असो किंवा देशामध्ये असो, लोक आरक्षणासाठी रस्त्यावरती येत आहेत. लोक म्हणतात की SC ST आरक्षण आहे तर आम्हाला पण आरक्षण द्या. लोक म्हणतायत marathi वरचे, SC ST खालचे. लोक म्हणतायत बंजारा मूर्ख, तर बंजारा म्हणतायत वंजारी मूर्ख. काही म्हणतायत मराठा जात महान, तर काही बोलतायत की कुणबी महान, OBC महान. अशा अनेक घटना या देशामध्ये, राज्यामध्ये चालू आहेत. याच्यावरती मी शांत बसून विचार केला, वाटलं की सर्वजण जाती जातीमध्ये भांडतायत, पण माणूस म्हणून कोण विचार करत नाहीये. सामान्य माणसाची प्रगती कधी होईल, कधी रस्ते सुधारतील, कधी महागाई कमी होईल, कधी आपल्याला 2-3 टाइमचं जेवायला भेटेल, कधी स्वच्छता वाढेल, कधी तुंबलेली गटारं साफ होतील, कधी सर्वांना समान अधिकार भेटेल, हे सर्व कधी होईल, कधी विचार केलात? अजून सुद्धा आपल्या राज्यामध्ये लोक भांडतायत, आरक्षणावरनं भांडतायत. एकाला आरक्षण दिलं, आम्हाला पण आरक्षण हवंय, त्यांना तितकं आरक्षण तर आम्हाला इतकं आरक्षण हवंय. काय चाललंय? याचं कारण एकच आहे की या हिंदू धर्मामध्ये जो जातीचा कन्सेप्ट आहे, ज्याच्यामुळे जात जो मुख्य ह्या भांडणाचं कारण आहे, ह्या जातीवरती कुठेतरी लगाम आणणं गरजेचं आहे. माझी जात वरची, तुझी जात खालची, मी क्षत्रिय, मी ब्राह्मण, तू अछूत, हे विचारसरणी या देशातून, या राज्यातून काढणं गरजेचं आहे. तेव्हा जाऊनच आपण कुठेतरी एकजूट होऊन शांतपणे या देशाचा विकास करू शकतो.
तुम्हाला नसेल शिकायचं तर त्या भारताच्या आर्मीकडून शिका. त्या आर्मीमध्ये किती प्रकारचे जातीचे सैनिक आहेत, वेगवेगळ्या धर्माचे सैनिक आहेत, पण ते असं करत नाहीत. ते आपला देश एकच आहे, देशाची सुरक्षा करायची असा विचार करून स्वतःचं बलिदान देशासाठी देतात. पण जर सीमा सोडली तर तुम्ही राज्यांमध्ये आलात तर लोक कुत्र्यासारखे भांडतायत. मी वरच्या जातीचा, मी मराठा जातीचा, आम्ही फक्त आरक्षणासाठी कुणबीमध्ये आलोत, आम्ही कुणबी नाही होत, आम्ही मराठा आहोत, कुणबी तर खालची जात. अरे तू तर SC ST वाला आहे, तू तर बहुजनवाला आहे, तू तो जय भीमवाला आहे, तू तो आंबेडकरांना मानणार आहे, तू तो देवाला मानणार आहे, असं एकमेकांना नावं ठेवतायत. अहो विचार करा, आंबेडकरांनी सर्वांसाठी काम केलंय, त्यांनी हिंदू कोडमध्ये किती काम केलंय असा विचार करा. आंबेडकरांचे समर्थक जे आहेत त्यांनी तुमच्या हिंदू लोकांच्या भावनांचा विचार करा, एकमेकांना समजून घ्या, तरच या देशाचा राज्याचा विकास होईल. नाहीतर ज्या प्रकारे 1947 साली हा देश तुटला, तसं येणाऱ्या काही 100-150 वर्षांमध्ये मराठ्यांचा देश वेगळा असेल, ओबीसीचा देश वेगळा असेल, क्षत्रियांचा देश वेगळा असेल, ब्राह्मणांचा देश वेगळा असेल. आणि मग तुम्हाला अयोध्येला जायचं असेल तर तुम्हाला तिकीट काढून जावं लागेल, तुम्हाला व्हिसा काढून, तुम्हाला पासपोर्ट काढून जावं लागेल. मी खूप पुढचं बोलतोय, पण तुम्ही ह्या गोष्टीवरती विचार करा. आपण जाती जातीमध्ये भांडतोय, पण याच्यामुळे आपली एकता किती तुटते. मित्रांनो, याच्यावरती सोल्युशन काय? जात हा जो कन्सेप्ट आहे तो ह्या हिंदू धर्माची वाट लावतोय का, ह्या देशाची वाट लावतोय का? याच्यावर तुमचं मत काय? आणि यासोबतच BR Gavai यांनी जी कमेंट केले की आमच्या जुना जागतिक वारसा असणाऱ्या स्थळांचं पुनर्निर्माण करण्याचं अधिकार आमच्याकडे नाहीये, तुम्ही ASI कडे जा, ही जी कमेंट केली याच्यावर तुम्हाला काय वाटतंय? आणि जातीमुळे खरंच राज्या राज्यांमध्ये तुकडे पडू शकतात का, देशाचे तुकडे होऊ शकतात का? तुमचं मत काय? आणि तुमचे मत मला खाली कमेंटमध्ये कळवा. मी तुम्हाला जेवढं होईल तितकं प्रत्युत्तर करण्याचा प्रयत्न करेल. कुणाला वाईट वाटलं असेल तर मनापासून क्षमा मागतो, पण माझा एकच उद्देश होता की आपल्याला जातीचा विषय सोडून एकत्र यायचं आहे. इतकं बोलून ही व्हिडिओ इथे संपवतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय maharashtra.